हॅलो गाईज, आमची उद्याची तयारी चाललेली आहे. कोथिंबीर वडी आणि
मला नको घेऊस प्लीज.
आमचा मेकअप नाही.
उद्या घे, उद्या भारी भारी मीच काढते पाहिजे.
हे बटाटे हे बटाटे आहेत उद्या खिचडीसाठी आणि उद्या आम्ही घेऊन जाणार आहोत पराठे, मेथीचे पराठे. सो आत्ताच तयारी करून ठेवतोय आम्ही. आणि इकडे चाललाय ठेचा. आमची इशू जी बनवते उद्यासाठी ठेचा. <laughs> कष्ट चाललेत माझ्या पोरीचे. आणि मिक्सरमध्ये आम्ही ठेचा करत नाही. आता आम्ही बनवतो आहे एग फ्राईड राईस. हे आमच्या मास्टर शेफ मास्टर शेफ तोंड लपवतात. <laughs> आता बनवत आम्ही फ्राईड राईस. आणि हे बघा, ह्या ह्याच त्या पुण्यावरून पनवेलला, मग आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत.
ठीक आहे मला मग दाखवते आम्ही नंतर.
ठेचा ठेचा बनवला आम्ही ठेचा. त्याच्या आमचा फ्राईड राईस पण तयार झालेला आहे. आमच्या घरी कामवाले बाई आलेले आहेत. कामवाले बाई तोंड नाही दाखवत, त्यांची पॉलिसी आहे. फ्राईड राईस आणि ठेचा. वा, फ्राईड राईस आणि ठेचा खाते. Good morning, good morning bye.
Good morning.
चला आता आम्ही निघालो आहोत बस स्टँडला. आम्ही बसने जाणार आहोत अक्कलकोटला. So let's go. हे माझं पिल्लू.
बापरे.
आम्ही थांबलो आहोत आता बस स्टॉपला, पण अजून अजून आमची अजून गाडी आलेली नाहीये. हॅलो, कशी सापडली? <laughs> मगापासून तोंड लपवत होती. हाय अंशू. आम्ही यांच्यासोबत ट्रॅव्हल करणार आहोत. आणि ही आमची ईश्वरी बघते. आमची अजून काही बस आलेली नाहीये. बस आहे नऊची, पण आता पावणे दहा वाजलेत तरी अजून आलेली आहे नाही बस. बघूयात कधी येते. अथक प्रयत्नानंतर दहा वाजता आम्हाला बस भेटलेली आहे. चला, ती लपते बघ कशी मागे. चलो आता आम्ही थांबलो आहोत इथे चहा प्यायला. हे हे बघा, हे असं खातात. ए, ती बघ कशी पळाली. आणि असं आम्हाला कळलं आहे घाटामध्ये खूप जाम आहे, म्हणजे खूप सारं ट्रॅफिक आहे. त्यामुळे आता तुम्ही पाण्याच्या बाटल्या वगैरे घ्या, त्यामुळे आम्ही घेतोय. बघा, हे पळत आलेली पोरगी सगळं घेऊन पळत आली.
नाही तुम्हाला
हे बघा, diet diet you know diet, look at that diet.
नाही नको.
No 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 no.
आहे आणि साबुदाण्याची खिचडी.
हे असं वडापाव एवढे खातात आणि डाएट खातात. डाएट डाएटचं खातात.
ही लोक बघा डाएटवर आहेत.
आम्ही डाएट नाही करत.
आमच्या अंशूने काय, अंशू बघू काय घेतले तू? छान बघा कशी खाते. लागते. तिला कळलं मी व्हिडिओ काढते. किती वेळ तू थांब लपणार आहेस माझ्याकडून व्हिडिओ काढता है ना ग? जास्तच नाटकी. तू काय हिरोईन आहेस का? हं? कशी झाली खिचडी? मी बनवली. Thank you. आम्ही खिचडी खातो. लगेच हिने तोंड बघा तोंड. ही अशी लोक. इशू कशी झाली खिचडी? अंशू कशी झाली खिचडी? मी बनवली आहे. Thank you issue. खूप वेळ झालेला आहे आणि गाडी एकदम हळूहळू हळू आली आणि आम्ही आताशी पुण्यात पोहोचलोय आणि आम्हाला खूप लेट होणार आहे, तर बोर होतंय मला. आम्ही खूप कंटाळलो आणि आमची गाडी बंद पडली आहे.
बंद पडली.
व्यवस्थित काही जात नाही आम्ही आता अक्कलकोटला.
मला नाही सांगितलं तुम्ही.
किती तास झाले आपण हे? नाही ग, सहा तास झाले आम्ही प्रवास करतोय. आत्ताशी आम्ही अ, सोलापूर रोडला आहोत, म्हणजे पुणे सोडलेलं आहे. आणि आता मी खूप कंटाळलोय. बापरे, कधी पोहोचणार काय माहिती. ईश्वरी जायचंय का?
अर्धा अर्धा रस्ता चालवतो.
खूप कंटाळा आलाय. आणि अवतार बघ कसं वाटतंय मग गाडी बंद पडली जरा. आ? अंशूला आमच्या मस्त वाटतंय. अंशूची मम्मी. ईश्वरीला बोर होतंय, बोर होतंय.
मम्मी
हे बघा, हे गाडी कधी बंद पडली, कधी चालू होणार गाडी, ह्या विचाराने बिचारी दमली ती. हे बघ मस्त आहे. एसी लावल्यामुळे गाडी बंद पडली असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे लॉजिक बघा, एसी गाडी आहे आणि एसी लावल्यामुळे गाडी बंद पडली. ईश्वरी, ह्यावर तुझं काय म्हणणं आहे? <laughs> आहे का सेन्स?
नो कमेंट.
सेन्स आहे का याला काय? हा सांग अंशू, एसी गाडी आहे तर एसी लावल्यावर गाडी बंद पडेल का? नाही ना. मग बघ ना काकी कसं म्हणते. काय काकी, काय दाखवू? फुल. सगळ्यांना ह्या गाडीने फुल बनवून आता फुल दाखवू मी. इथे मंत्र्यांना फोन लावलाय, गाडी बंद पडली तर नीट करा आत्ताच्या आत्ता. आहे कोणत्या मंत्र्यांना तक्रार चालू आहे? हे आमचं शिव. एन्जॉय कोण करतोय तो फक्त अंशू. हा अंशू रोज बघतो माझे व्हिडिओ. हा अंशू कसं बोलतो सांग, बघतोस कसं सांग, लवकर सांग पटकन. कसं टीव्ही लावतो आणि आईला काय म्हणतो? आणि रोज बघतोस? रोज बघतो माझे व्हिडिओ. हा हा माझा खरा फॅन आहे. आमची गाडी ड्रायव्हर नाहीये, कंडक्टर गाडी चालवतोय. आता पोचू की नाही समजत नाही. पोचू पोचू.
आमची बस
आमची बस परत एकदा बंद पडली आणि फार आम्ही कंटाळलोय. हा मग आठवणी गोळा करते मी.
पाहिजेत की नाही आठवणी, मेमरी पाहिजेत ना तुला? अक्कलकोटचं. आमची गाडी परत बंद पडली आणि तिचे काहीतरी ब्रेक लागत नाही. आम्ही थांबलोय परत आणि आमची पोरं वैतागलेत. हे बघ ईशो, गाडी बंद पडली परत. हो बघ अंशू, आपण तीन तास नाही पोहोचणार बाळा, आपण खूप लेट पोहोचणार. गाडी बंद पडली. हे बघ, अवस्था काय झाली.
पडली का गाडी?
हा बंद पडली. हा टेन्शन मध्ये मॅडम. ही असा फोटो काढून पाठवते आमच्या घरी की आम्ही बस बंद पडली. आके तुझं मनोगत कसं वाटतंय? वैतागलेत सगळे यार. हे बघा. आय इथे चौकात ये उशीर होईल मला उशीर. हे असं गाडीची कामं चालली. एकदा कंडक्टर गाडी काय चालवतोय, एकदा ड्रायव्हर गाडी काय चालवतोय. झाली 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 गाडी चालू झालेली आहे, गाडी चालू झालेली आहे, चाललेली आहे.
नो आयडिया कधी पण बंद होईल.
<laughs> पण जाऊ दे, डुगु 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 जाणार आहे आम्ही, पण जाणार आहे.
बारा वाजता दर्शन घ्यायचं का मी?
<laughs> बंद होतं दहा पर्यंत.
पण रात्री जेवणाला पण थांबेल, डिनरला.
हे वाजले आहेत आता दहा. अजून आम्ही सोलापूरला पोहोचलो नाही आहोत. Let's go. आमचे फ्रेंड्स आम्हाला घ्यायला येत आहेत, त्यांची कृपा <laughs> वाचवलं याच्यातून आम्हाला. कर कर
आ नको आता आता
हॅलो बोल.
टाकलाच नाही तर बघा बघा, जाम घाण दिसत.
नाही नाही टाकणार.
हॅलो.
हॅलो,
Take the next right onto National
आम्ही आलेलो आहोत फायनली अक्कलकोटला आणि आम्ही बाहेर आहोत मस्त. श्री स्वामी समर्थ. बघ की
शॉपिंग करू चल ना.
शॉपिंग करू आत्ता. ह्यांना घेऊन यायचं.
आता घे त्या व्लॉग मध्ये तुला.
गुड मॉर्निंग गाईज, आम्ही अक्कलकोटला पोचलोत आणि हॉटेलवर आहोत. खूप गडबड झाली त्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटला नाही. आता तीन वाजलेत आणि मी आंघोळ वगैरे करून आवरून मस्त बसलेली आहे. आता आम्ही चाललो आहोत, बाकीच्या सगळी तयारी चालली आहे लोकांची आणि मी झोपलीच नाही. गुड मॉर्निंग म्हणायचा तर प्रश्नच नाही. सो आता आम्ही चाललो आहोत दर्शनाला. सकाळची पहाटेची आरती करायची आहे, त्यासाठी आम्ही पाच वाजता जाणार आहोत. पोचायचं आम्हाला तिथे आहे. खूप गर्दी आहे त्यामुळे आम्ही लवकरच उठलो. तर मग आता आम्ही चाललो आहोत.
कोणी घेतलेलं नीट
अंशू आमचा उठत नाहीये. चला अंशू, चला चला चला. बिचारे झोपले.
हार नारळ घरी टाका.
गर्दी. गुड मॉर्निंग. चला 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 पटकन चला. श्री स्वामी. चला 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 श्री स्वामी. इथून होतं, आता नाही, बंद झालंय.
दागिने, मौल्यवान वस्तू.
म्हणून ते घेतलाय हार बी. आहे हे सगळं रुद्राक्ष, रुद्राक्षापासून बनवलं हे, रुद्राक्षापासून. ईश्वरी थांबली आहे शॉपिंगसाठी. काय घ्यायचंय तुला? ईश्वरी घेते आमची क्लिप. ओ क्लिप
नको घेऊस.
नको घेऊस, झालं कॅन्सल. लबुबू लबुबू काय ते?
तुला बघून नाहीच.
ते काय आहे ते?
हे भूत आहे.
हे काय आहे? भूत नाहीये, अं, हे स्टिच.
नाही, एक ब्ल्यू नावाचं काहीतरी. ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
दहा रुपये. हे कुठे रे आपण काढले? हो, या इकडे हो बशे गजरा दहा रुपये.
चाय वाले आंटी, चाय वाले आंटी, चाय वाले, चाय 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 द्या. आंटी देतात चाय. ओ thank you. चहा पितोय, चहा चहा पितोय, चहा. हा गरम गरम
डोसा खाऊ ना, चांगला असतो तो.
हा थंड. हे खरंच खूप छान चाय आहे, मस्त आहे.
डोसा खाऊ ना.
हिला नकोय चहा, ही रुसली आहे, तिचा मूड ऑफ झालाय. थंडी खूप आहे आणि आम्ही चहा पितोय. चहा लवर. किती चहा पितोय बापरे. बघ लपू नको, दिसतंय मला, दिसत. लपून लपून पितो का चहा? हा? चहा प्यायचं नसतं लहान मुलांनी, माहितीये? अ बापरे चहा बघ, एवढा चहा आवडतो त्याला.
मी चहा नाही पित नाही, डबल चहा पिते.
<laughs> मस्त चहा आहे, छान आहे म्हणून पितीये. तू लहान आहेस, तू नाही प्यायचं, मी मोठी आहे. हो मी लहान आहे का? मी लहान आहे. अंशू शेकोटी मस्त गरम, लाव कानाला हात. हा <laughs> हा माऊ.
दीदी, माऊ आहे ना, त्या लावून गरम करायचा, खायच्या.
हा हा. <laughs>